आता बघा, या सगळ्या दगडांचे कसे कसे प्रकार आहेत ते सगळे प्रकार आपण आता दाखवणार आहोत. आपल्या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक चव्हाण सर आहेत, आपले ज्येष्ठ शिक्षक भवळ सर आहेत. हे सर्वजण आपला पाठ बघण्यासाठी आले. बघू तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे वेगवेगळे खडक जमवलेले. हा कोणाचा दगड आहे? हा, काय नाव तुझं? कुमारने बघा किती छान दगड खडक दगड जमा करून आणलाय. टाळ्या वाजवा त्यासाठी. बघा, आता प्रत्येकाने आपल्या हातातले दगड दाखवायचे. हा, बसू.
दाखवायचे असे सरळ करा. घे घे पटापट, थोडं कॉन्स्टंट केलं की लगेच पुढे घे.
मुलगा पण आला पाहिजे वैष्णवी, तो मुलगा पण आला पाहिजे.
हा, सगळंच आलं. हा, तो पण आला पाहिजे, त्याचा चेहरा पण आला पाहिजे असं. हम्म.
शाबास.
बाहेरच राहून जा.
ज्ञान रचना वाजव ना त्या.
हा.